ओबीसीच्या मान्यावर सूर्य आमच्यामुळे येत नाही तर ओबीसीच्या नेत्यामुळे येते यांना जर ओबीसीची एवढी माया होती तर यांनी बत्तीस टक्के ओबीसी आरक्षण होत त्याचे तुकडे का पाडले कमी का केलं बावन्न टक्के एकूण आरक्षण त्याच्यात बत्तीस टक्के ओबीसीचं ते सत्तावीस टक्क्यावर आणलं सत्तावीस टक्क्याचं आरक्षण त्यांनी ओबीसीचं एकोणीस टक्क्यावर आणलं तेव्हा झोपले होते की तो सुद्धा गोरगरीब ओबीसीचा प्रश्न आहे आता मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर तुम्ही म्हणतात कमी होईल कमी होईल बत्तीस टक्क्याचं एकोणीस टक्क्यावर आलं ओबीसी नेते तेव्हा झोपले होते का ते दिसत नव्हतं घ्यायला आज आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आहे आमच्या नोंदी आहात आम्ही हक्का न येत आम्हाला म्हणताय आमचं कमी व्हायल आणि तुमचं इथून पाठी मग बत्तीस टक्क्याहून सत्तावीस वर आलं सत्तावीस म्हणून एकोणीस वर आलं तेव्हा चाललं आता ह्या चालू वर्षात शंभर जाती सरकारनं आरक्षणात घातल्या तवा नाही कमी झाला यांचं हे हे यांचं ना राजकारणासाठी हे येड समजित येत गोरगरीब ओबीसीला हे गोरगरीब ओबीसीला खरं फसवत असतील तर ओबीसीचे नेतेच दुसरं कोण फसवत नाही यांना कारण ओबीसीला एक गोष्ट माहीत झाली मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हणल्यावर त्यांना आरक्षण द्यावं लागन असं ओबीसीचं म्हणणं आहे गरीबांचं आपले नेते विनाकारण विरोध करतात हे हे ओबीसीना वाटतंय तर मग आता हे तर शाणे नेते मानलं यांना कस काय कळत नाही गरीबांना जर हे कळत आहे तर नोंदी नसते तर ठीक आहे ना, ना। आमचं सरकारी गॅजेटी त्या मोसुली नोंदी आहात तुम्ही ते देऊ नका म्हणता आणि तुम्हाला आरक्षण दिलं ते वर साधेल तुम्हाला दिलेलं आरक्षण कसलीच नोंद नाही कोणाची आमच्या तरी नोंद या तुम्हाला काय दिले सगळं बोगस आरक्षण देतात बोगस खाता ते ते पागत झाले त्याला काही सुचत नाही ते इतकं पागत झालं ना की ते हातबल झालेला आहे सरकार माझ्या पुढे चुकलं नाही तर सरकारची एक गोष्ट लक्षात आली आपण ओबीसीना बोगस आरक्षण खाऊ घातलंय मराठ्यांचं खरं आरक्षण हे मराठ्यांना दिलं पाहिजे मराठ्यांच्या लोकांचे मोर्चे आंदोलन हे करोडच्या संख्येत झाले गरीबाची वेदना आपण जाणून घेतली पाहिजे हे सरकारच्या लक्षात आलं म्हणून सरकारने जे सत्य ते काम केलंय हैदराबादचं गॅजेट हे सरकार नोंद आहेत या मराठ्यांनी दिल्या पाहिजेत मराठ्यांच्या वेदना लेकर बाळांच्या होत्या हाल हे समजून घेतलं पाहिजे म्हणून सरकारनं दिलं ती ते झुकलं पिकलं काही म्हणतात ते कॉरे काँग्रेस संपायला आले त्यांना दोघा ती गायला भाजपमध्ये जायचं वाटत त्याला त्या देशमुखला यो हे यांचं त्याच काम झालं तेवढं पुरता मोर्चा झाला त्याचा भाजपमध्ये जाण्यापुरतं झालं काँग्रेसचा सुपडा साफ करायला आलाय ते चांगला होता काँग्रेसमध्ये तो चांगला नेता पण होता पण ते काय असतं जो चक्र सापडतो पडतो छगन भुजबळच्या त्याचा असा देवार होतो कारण तो छगन भुजबळ असा आहे त्याने परळीची टोळी अशी संपली तिला आफाडते टोळी बी मोर्चात बोलितो कशात बोलितो ते एक दिवस माकडाऊन बोलून जाते झालं राजकीय दोस्त त्यांचं कोणामुळे छगन भजब आता नागपूरवाल्याचं तेच झालं त्याचे आणखीन तरी नादी लागू नका त्याला ओबीसीचं काय देणं घेणं नाहीये त्याला राजकीय स्वार्थासाठी त्यांची ओढा चाड लागलेली आमदारकी गेली खड्ड्यात ओबीसी साठी आमच्यात घुसखोरी केली जाण्याचा प्रयत्न हाणून पडणार ते आमदारकी जाणार ते राहणार आहे काय ते जाणारच आहे गोरगरिबांच्या लेकरांचं वाईट चितिल मराठ्यांचे विषयी द्वेष दाखविला मराठ्यांचं वाटोळ करायला निघाली की नियतीलाच ते मान्य नाही ते ऑटोमॅटिकच त्यांचं वाटोळ होत भांडणं तुम्हीच लावले दुसरं कोण लावले तुम्हाला आरक्षण दिलं विरोध केला तुम्हाला खोटं आरक्षण बोगच दिलं आमचं दिलंय ते तुमचे कोणाचे नव्हते रे अनाशा अशा जाती त्याच्यात की त्या जाती कधीच मागासवर्ग आयोग होऊ शकत नाहीत अशा जाती आहेत काही तरीही तुम्ही घेतलं मोठमोठ्याला जाती घुसल्या पंच्याण्णव शहाण्णवला घुसल्या नाही का तेव्हा झोपले होते की हे छगन भुजबळ स्वतःला उभीत नाही आता म्हणतो पंच्याण्णवला ला आरक्षण दिलं गेलं भरत्या केल्या ते झोपले होते तुम्ही नाही वाटलं तुम्हाला कमी होईल म्हणून आमचं तर ते काय आता देव बियाला तर रोखू शकत नाही कारण ते आहेत सरकारी नोंदी सरकार कस काय जे आर रद्द करते काय करत बघतो ना नुसतं हात तलावा जे हरला मग सांगतो तुम्हाला आणि आता पश्चिम महाराष्ट्राचं लगेच येणार आहे आठवडाभराच्या सातारा संस्थान कोल्हापूरचं संस्थान तर गॅजिटीअर पुणे अहम संस्थानचं सगळे येणार पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात जाणार आहेत काय आमच्या नोंदी आहात काय करणार तू सगळं काँग्रेसचा देवार करून ठेवला तो आता छगन भुजबळच ऐकून जी आर रद्द होत नसतो जी आर रद्द झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा डाव टाकू असं देखील टाकणारच मी आणखीन बघतोय चार पाच दिवसात मला सगळी लिंक लागेल की जाळ कोणी बिशिलाय कोणी पसरेल कोणी शेळंतरचलय ओबीसीचे नेते कोण कोण एकत्र यायला लागलेत तेही आम्ही बघायला काय करायलेत कसं करायलेत काय बोलायलाय कोण का बोलायलाय याच्यातला कोण कोण मराठा माताचा जीवन मोठा झालेला आहे हे बघतो आता त्यांचा बिडला बी काहीतरी आहे त्या दिवशी दिसन आम्हाला कोणचे कोणचे ओबीसीचे नेते जातीत कोणच्या कोणत्या गावातले जाते कोणत्या जातीचे जातीत आमच्या लक्षात येईल ना आम्हालाही कळणं गरजेचं आहे आपल्यात राहून आपल्या विरोधात आपल्या लेकरा बाळाला मिळू नये असा कोण आहे आम्हाला माहीत झालं पाहिजे ना पंचायत समितीचा कोण आहे सरपंच कोण आहे जिल्हा परिषदचा कोण आहे नगराध्यक्ष कोण आहे सभापती कोण आहे आमदार माजी आमदार कोण आहे मंत्री कोण आहे दिसलं पाहिजे ना कारण आता बीडचा मोर्चा तर तो राष्ट्रवादी आजदा पुरस्कृतच आहे आता जे काय होणार आहे तो कारण त्यांच्याच सगळी टोळी टाळी असते तिथं परळीची टोळी एक असते इकडून तिकडून लाभार्थी टोळी दुसरं कोण आहे दिसल ना आम्हाला त्या परळीच्या टोळीनं बंजारा समाज सारखं शहाण सार होणं गरजेचं आहे बंजारा समाज कसा अलगत बाजू झाला नको म्हणतो यांचे ओबीसीत ओबीसीत म्हणतात त्यांचं नुसते आमदार मंत्री होते आपल्या लेकर ले बाळाला कोणी देत नाही कसे वाघासारखे मोर्चे काढतात बंजारा समाजाचे कसे पेटलेत पठ्ठे ते त्यांना आता कळलं यांच्यात राहून छगन भिजबळात राहून हो आपलं कधीच कल्याण नाही होऊ शकत आपण आपलं लढायचं तसं धनगराने आपण आपलं लढलं पाहिजे धनगराचा हे वापर करून घेते मोर्चा पुरता बाकी काहीच नाही त्यामुळं मायक्रो ओबीसी कोणी मोठा होत नाही काय नाही काय नाही यांनी आता सरळ आपण आपलं लढायचं शिकलं पाहिजे त्याच्या मागे पळू नये आणि परळीवाले निभी शाण हो त्याच्या नादी लागून राजकीय करिअर दोस्त होईल तुमचं हे पण ठेवा आजचा नागपूरचा मोर्चा हा राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून काढला गेला असं म्हटलंय हो त्याचे टप्पर आहे का मग राहुल गांधीच्या पुढे जायची तो कस काय थांबत नाही त्याला काय गरज होती मोर्चा काढायची काढायची गरजच होती त्याला युधून मागं आरक्षण कमी झालं तर हो कुठं झोपला होता हे पण गोरगरीब विषयाने प्रश्न विचारा ना आपण आपल्या ओबीसीच्या नेत्याला की आपण बत्तीस टक्क्यावर होतो सत्तावीस टक्के कस का झालं कमी होऊन दिलं तुम्ही आणि सत्तावीस टक्क्याचं एकोणीस टक्के कमी होऊ दिलं काय बत्तीस टक्क्यात राहते सगळे सारखेच भाऊ मानता ना तुम्ही एकमेकाला ओबीसी भाऊ म्हणता ना वेगळे वेगळे कस काय होऊन दिले तुम्हाला झालं एकोणीस टक्के खाली आलं कुठून झोपले होते तुम्ही हे विचारलं पाहिजे गोरगर्वाविषयी आणखीन विचारलं पाहिजे तुम्हाला मराठ्यांचं एवढं दुःख आहे तर आता शंभर एक जाती घातल्या त्या वर्षात कमी जाऊन दिल्या तुम्ही त्या मग मराठ्याचा तर हक्कच आहे त्यांना काय मिळू नये मराठा आरक्षणाला राहुल गांधी विरोध करतात हा शंभर टक्के काँग्रेसचा सोपडा साफ करून घेणार ते राहुल गांधी त्याला नावेलाच जा आमचा कारण हडंटीवार साहेब छगन भुजबळचं ऐकून त्याच्या गेलाय आणि मग आता छगन भुजबळचं ऐकायचं म्हणलं काँग्रेसचं देवारच होणार मी इथं शंभर टक्के होणार